मोकळ्या हवेत ज्येष्ठ नागरिकांचे व्यायाम घेतल्यामुळे त्यांचे आरोग्य उत्तम राहते व डायबेटीस, हृदयरोग या रोगापासून त्यांना दूर राखले जाते व दवाखान्यात जाण्याची वेळ कोणावरही येत नाही. असा हा योगासनाचा कार्यक्रम रंकाळा पदपथ चैतन्य ग्रुपतर्फे रोज सकाळी रंकाळ्याच्या गार्डनमध्ये घेतला जातो आणि डॉक्टर रासकर हे आहार तज्ज्ञ आहेत, तसेच ते व्यायामाचे पण शिक्षक आहेत. तर ते रोज या लोकांचा असा प्रकारचा व्यायाम घेत असतात आणि त्यामुळे या सर्व लोकांचे आरोग्य उत्तम राहते. आणि यामध्ये एक 85 वर्षाचे देखील गृहस्थ आहेत, तर ते देखील रोज इथे येऊन व्यायाम करतात. तर असा हा व्यायामाचा ग्रुप अतिशय सुंदर आणि रोज उपक्रम रंकाळा गार्डनमध्ये सुरू असतो.
बघा, सर्वप्रथम तुमचा स्वतःचा डावा हात कोणता आहे? हा, तो डावा हात समोर, उजवा हात मागे घ्यायचा. लक्ष समोर, लक्ष समोर. मागचा हात वरती. 2, जाग्यावर या. आता 3ला बदलायचं. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. लक्ष समोर. 15, 16, 17, 18, 19, 20. रिलॅक्स. दोन्ही पाय जवळ, टाचावर उचलायचे आणि हात वरती घ्यायचे. श्वास आत. 1, 2, टाचावर उचलायचे. 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2. आता हात बाजूला घ्यायचे. 1, 2, हात असे पालथे ठेवायचे. 1, 2. बघा, सर्वप्रथम तुमचा स्वतःचा डावा हात कोणता आहे? हा, तो डावा हात समोर, उजवा हात मागे घ्यायचा. लक्ष समोर, लक्ष समोर. मागचा हात वरती. 2, जाग्यावर या. आता 3ला बदलायचं. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. लक्ष समोर. 15, 16, 17, 18, 19, 20. रिलॅक्स. दोन्ही पाय जवळ, टाचावर उचलायचे आणि हात वरती घ्यायचे. श्वास आत. 1, 2, टाचावर उचलायचे. 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2.
1 2 1 2 1 2 1 2. आता हात बाजूला घ्यायचे. 1 2, हात असे पालथेच ठेवायचे. 1 2, टाचावर उचल. 1 2, टाळी वाजून थांबायचं. 1, हे बघा, 1 1 सेकंद थांबायचं. 1 2 1 2 1 2 1 2. रिलॅक्स. दोन्ही पायामध्ये अंतर. आता डावा, तुमचा जो डावा पाय आहे त्या बाजूला वळवा. डावा पाय, डावा पाय वळवला. आता हे बघा, ज्यांना शक्य आहे त्यांनी गुडघ्यात वाकवायचा, ज्यांना शक्य नाही, जमणार नाही त्यांनी असं ताट ठेवला तरी चालतंय. हात खाली, श्वास बाहेर, श्वास बाहेर. आता श्वास देऊन हात वर न्यायचे. 1, चेंज करा. 2, सोडा, सोडला, घ्या. 1, सोडा. 2, 1 2 1, वर श्वास घ्यायचा. 2, खाली सोडा. 1 2 1 2 1 2 1 2. 2 म्हणल्यावर खाली जायचं. 1 वरती, 2, बदलायचं प्रत्येक वेळेस. 1 2 1 2 1, वर श्वास घ्यायचा. 2, सोडा. रिलॅक्स, रिलॅक्स. समोर.
परवा 8 दिवसापूर्वी 8 दिवसापूर्वी मी जे व्यायाम घेतलं ना ते अवघड.
आता 2. हा हा, होय, बरोबर.
ह्या वयात हेच बरोबर आहे. ह्या वयात हे एवढंच बरोबर आहे. जाऊ दे पुढं.
आता डावा पाय पाठीमाग, डावा पाय पाठीमाग, हात कमरेवर, हात कमरेवर ठेवला. लक्ष समोर, एकमेकांच्या समोर लक्ष.
आपापल्या.
आणि जो आणलेला आहे डावा पाय तोच पुढे ठेवायचा. 2, जो आणला होता तोच. आता पाठीमाग उजवा आहे, उजवा खूप पाय पाय पुढे आणायचा. 1, परत तोच पुढे ठेवायचा. 2, आता लास्ट. 1 आणि 2. आता आपण पाठीमागे जायचंय. पुढचा पाय आपल्याला मागच्या पायाला जुळवायचा. 1, थांबा वाकलेलं माग. 2, तोच मागे ठेवायचा. आता उजवा पुढे आहे सर्वांचा ना. 1 2, मागे न्यायचा. 1, गुडघे जुळलेले. 2 1, पाठीचा जॉईन म्हणा. 2, ओके, रिलॅक्स. आता दोन्ही पायामध्ये पुन्हा पायाची बोट समोर, पायात मध्ये अंतर घ्या अजून, घ्या अजून. टाचा बाहेर, टाचा बाहेर, टाचा पंजे नव्हे, टाचा बाहेर,
हां.
गुडघे समोर, हा गुडघे समोर, हात समोर असे जोडलेले. जितकं शक्य तेवढं खाली बसा, पाठ ताट मागं, पुढं वाकायचं नाही, पुढं वाकायचं नाही. श्वास घेऊन वरती बघायचं. एक, गुडघे वाकलेले. दोन, समोर बघा, खाली बसा अजून. एक, दोन, वर बघायचं. एक, दोन, हात कानाजवळ न्यायचं दंड. एक, दोन, समोर. एक, दोन. आता पायाची दिशा फक्त बदलायची. एक, हे बघा असं गुडघे वाकलेले, मागचा पाय इथं, गुडघा ताट तसं. दोन, हे बघा हे गुडघा आहे ना हा, हे बघा इकडे बघा, आता दोन झाले, इथं समोर या, हा गुडघा इथंच ठेवायचा, इकडे बघा. एक, दोन, हा आता हा गुडघा इथंच ठेवायचा आणि हा वळवायचा. एक, दोन, हा वाकलेला आहे ना, त्याला वाकलेलाच ठेवायचा. एक, दोन, पंजे समोर आले. आता लास्ट. एक, दोन. आता सावकाश उठा, रिलॅक्स. किती अवघडलं, अवघडलं काय? हा, हात कमरेवर, गोल फिरवून घ्या, या घ्या जरा इकडे या. आत घ्या. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. उलट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. ओके, रिलॅक्स झाले का? आता फक्त बोट, पंजे हलवायचे नाहीत, पंजे नाही हलवायचे, फक्त बोट. आता पंजा अप डाऊन करा. एक, दोन, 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 एक, दोन. रिलॅक्स. चेंज. आता फक्त बोट. एक, दोन, तीन, बोट फक्त. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता पंजा. एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. रिलॅक्स. आता पायाचे पंजा हलवायचा पूर्ण गोल गोल आकार. 1, 2, 3, 4, 5, 6. 5 मिनटं, 2 मिनटं, 2 मिनटं. अपोजिट. 1, 2, 3, 4, 5. चेंज.
पाय बदला, गोलाकार. 1 2 3 4 5 6 7, अपोजिट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता समोरच्या टाळ्या घ्यायच्यात, हात समोर, पंजे सैल सोडायचे आणि बोट आहेत ना ती एकमेकाशी आपटली पाहिजेत. थंडीमध्ये सुद्धा झिंझिण्या आल्या पाहिजेत. अल्झायमर, पॅरालिसिस होत नाही. आणि मारा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जोरात जोरात, सैल सोड, एकदम सैल. टाळी वाजली नाही पाहिजे, टाळी वाजली नाही पाहिजे. बोटांना, बोटांना मारायचं, बोटांना. हा, बोटं मारायची. टाळी वाजली नाही पाहिजे, खरं मारायचं जोरात. जोरात आल्या का झिंझिण्या? जोरात जोरात, हात कोपर ताट, हात ताट ठेवायचे.
तो फिरा तुम्ही.
ओके, पाठ थोपटून घ्या. अल्टरनेट. शाबास रे वाघा. कोपर समोर ठेवायचे. हे बघा, कोपर इथं ठेवायचे, फक्त अल्टरनेट चेंज करायचं.
आणि पाठीमाग बुक्क्या मारून घ्यायचा.
हा, आता अशा पद्धतीनं करायचं बघा. हे बघा, टाचावर उचलायचे आणि हाताची मुठ अंगठी आत ठेवायची आणि कमरेवरती प्रेस करायची. 1, बुक्की मारायची.
प्रेस करायचं का बुक्की मारायची?
2, टेकून 1 सेकंद थांबायचं. 2 3 4 5 6, टोटल होणार आहे.
दुसरी मारते, त्यामुळे दुसऱ्याला मारते हो रे. दुसऱ्याला मारणार मोठ्याला मारणार.
9 10. ओके, चला, शेवटचा हास्य.
हां,
रेडी?
हो ते बघा. हो घेतला की त्यांचा. हा, 75 वर्षाचा तरुण डोक्यावर उभा राहिलेला आहे.
Not interested, no way, no thanks. Do you think that acting confident get you in? That's not the point.
Acting smooth, but you got no cool. So simple, you just gotta move. Why you've gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I.